वैवाहिक जीवनात रोजचे वाद, वास्तुशास्त्र देईल साथ, वाचा हे नियम. रोजच्या भांडणामुळे घरात प्रगती थांबते आणि कुटुंबातील सदस्यांवरही त्याचा विपरीत परिणाम होतो. तो टाळण्यासाठी काही नियम पाळा. घर म्हटले की भांड्याला भांड लागणारच, पण रोजच्या वादामुळे घराची युद्धभूमी होऊ शकते. असे प्रसंग टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात छोटे छोटे उपाय दिले आहेत, जे तुमचे वैवाहिक जीवन सुखी बनवण्यात मदत करतील. आपण या नियमांचे सहजपणे पालन करू शकता. या नियमांमुळे वास्तुदोष दूर होऊन घरात शांतता टिकून राहण्यास मदत होते. नमस्कार, मी रमेश. वळूया आजच्या मुख्य विषयाकडे. हे नियम पती पत्नीने पाळणे सक्तीचे आहे. जर पती पत्नीमध्ये वाद झाला तर दोघेही चिडतात, म्हणजेच एखाद्या छोट्या गोष्टीवरून चिडचिड वाढली तर वाद विकोपाला जातो. अशा वेळी आग्नेय दिशेला डोकं करून झोपू नये, अन्यथा मनात अस्वस्थता निर्माण होईल, परिणामी संघर्षाची शक्यता वाढते. जर बेडरूमची खिडकी दक्षिण किंवा दक्षिण पश्चिमेला मध्यभागी उघडत असेल तर ती अनेकदा बंद ठेवावी. त्या दिशेने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करून वातावरण तणावग्रस्त होते. बेडरूम मधील बेड आणि दारातून आवाज येऊ नये, वेळच्या वेळी त्याची डागडुजी करून घ्यावी. झोपण्याच्या स्थितीत डोके दक्षिणेकडे असावे, यामुळे चांगली झोपही येते आणि वैवाहिक जीवन आनंदी राहते. घरात फिश टँक असेल तर हरकत नाही, पण बेडरूम मध्ये फिश टँक ठेवू नका, तो हॉलमध्येच असावा. दाम्पत्याचे झोपण्याचे ठिकाण अर्थात अंथरूण किंवा बेड दारासमोर नसावे, तसेच खिडकी खाली नसावे. खिडकी खाली बेड असल्यास खिडकीला पडदा लावून घ्यावा. पती पत्नीने उत्तर पश्चिम कोपऱ्यात झोपावे, डोके शांत राहते, वाद कमी होतात. बेडरूमला हलक्या रंगाचा पेंट वापरावा. भिंतीवर उग्र चित्र लावू नका. बेडरूममध्ये मृत व्यक्तीचा अर्थात पूर्वजांचा फोटो लावू नका. त्याऐवजी पती पत्नीचा छानसा फोटो फ्रेम करून बेडरूममध्ये लावा. तो फोटो पती पत्नीमधील मतभेद मिटविण्यास हातभार लागेल. घर लहान असले तरी आपल्या झोपण्याच्या जागी किंवा बेडरूममध्ये देवघर लावू नका. घराचा ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवा आणि बेडरूममध्ये झोपताना पाण्याचा तांब्या खोलीच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा.
दर शनिवार रविवार एकत्र देवदर्शनाला जा. दिवसभरातील एक जेवण तरी एकत्र बसून जेवा. संवाद झाले नाही तरी हरकत नाही. सहवासातून प्रेम उत्पन्न होईल याची खबरदारी घ्या. तुम्हाला काय वाटतंय? हे नियम पाळले तर पती पत्नीमधील वाद कमी होतील अथवा नाही, हे कमेंट्सद्वारे अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.